हॅलो विद्यार्थी मित्रांनो, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे राष्ट्रीय सण आपण आपल्या विद्यालयात दरवर्षी साजरा करत असतो. परंतु 9 ऑगस्ट हा क्रांतीदिन देखील आपण त्यासोबतच साजरा करावा, कारण यासाठी अनेक क्रांतिवीरांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलेले आहे आणि त्यांची आठवण किंवा त्यांना अभिवादन करण्यासाठीचा हा दिवस आमच्या विद्यालयातही हा दिवस साजरा करण्यात आला. यासाठी श्री वाक्षे सरांनी उत्कृष्ट अशी माहिती दिली. चला तर मग ऐकूयात.
आपल्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री लोकरे सर, विद्यार्थ्यांचं मी स्वागत करते. आज आपण येथे सर्वजण 9 ऑगस्ट क्रांती दिन साजरी करण्याकरिता एकत्रित जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी सरांना विनंती करेन की आपण महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचं पूजन करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. क्रांती दिन त्याचे सूत्र श्री वाक्षी सर यांनी हातात घ्यावे अशी मी त्यांना विनंती करते.
क्रांती दिन. बाळांनो, सगळ्यात मोठी आणि महत्वाची गोष्ट, 1947ला भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्य मिळण्यामध्ये बऱ्याच जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. पण सगळ्यात महत्वाचं काम जर कोणाचं असेल, मी असं कंपॅरिझन करत नाही की ह्याचं काम महत्वाचं त्याचं काम महत्वाचं नाहीये, सगळ्यांचंच काम महत्वाचं आहे. कारण की ही एक अशी बाब होती की प्रत्येकाचा हातभार लागणं गरजेचं होतं. मग यामध्ये 1942ला 8 ऑगस्ट 1942ला काँग्रेसचं अधिवेशन आपल्या मुंबईला भरलं होतं आणि मुंबईला भरल्यानंतर या गवालिया टँक जे आता दादरमध्ये आहे, सिद्धिविनायक मंदिराच्या मागल्या बाजूला जे मैदान आहे बाळांनो, त्या मैदानामध्ये हे अधिवेशन भरलं होतं काँग्रेसचं. आणि या अधिवेशनामध्ये काँग्रेसने एक ठराव मंजूर केला, छोडो भारत. ब्रिटिशांना भारत सोडून द्यायचा, म्हणजे त्यांनी जायला पाहिजे आपल्या भारत देशातून. हा छोडो भारत हा ठराव काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये महात्मा गांधीजींनी पास केला आणि त्याच ठरावामध्ये करेंगे या मरेंगे असा मंत्र महात्मा गांधीजींनी देशातल्या प्रत्येक व्यक्तीला दिला. महात्मा गांधीजींचा शब्द म्हणजे एक वचन असल्यासारखं त्या काळामध्ये असायचं. त्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, या 1942च्या काळामध्ये दुसरं महायुद्ध पण चालू होतं बाळांनो. आणि या दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये ब्रिटिश सरकार आर्थिक बाबतीमध्ये आणि सैन्यांच्या बाबतीमध्ये पण खालावलं होतं. आणि याच संधीचा फायदा घ्यायचा म्हणून आपण आपल्या भारतीय राज्यकर्त्यांनी म्हणजे महात्मा गांधीजींनी, ज्याचं आत्ताच सरांनी पूजन केलं, या क्रांती दिनानिमित्त त्यांचं खूप मोठं स्थान आहे.
करेंगे या मरेंगे या मंत्राचा उच्चार केल्यानंतर 9 ऑगस्ट पासून म्हणजे आजच्या दिवसापासून अख्ख्या भारतभर सगळीकडे ब्रिटिश सत्तेविरुद्ध सर्व लोकांनी बंड पुकारण्यास चालू केलं. संविनय कायदेभंग म्हणजे ब्रिटिशांनी जे केलेले कायदे आहेत ते मोडून काढायचे. मग रस्ते असू द्या, रेल्वे स्टेशन असू द्या, पोस्ट ऑफिस असू द्या, पोलीस यंत्रणा असू द्या ब्रिटिशांची, यांच्या विरुद्ध आंदोलन करण्याचं सगळ्या भारतीयांनी जोरदार प्रयत्न चालू केले. यामध्ये महात्मा गांधीजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अटक झाली. परंतु बाळांनो, या सगळ्या देशामध्ये एकाच वेळेला 9 तारखेला अशी क्रांती झाली की इंग्रजांना या सगळ्या आंदोलनाची दखल घ्यावी लागली. आणि मग इंग्रजांनी यांना तर तुरुंगात टाकलं, पण काही लोकांना फाशी दिली, काही लोकांना जाळपोळ केली, अशा बऱ्याचशा घटना झाल्या. पण या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन इंग्रजांनी आपल्या देशातून आपली भारतीय लोकांना सत्ता देऊन स्वतः दुसरीकडे म्हणजे इंग्लंडला जाण्याचा त्यांनी मार्ग अवलंबला. आणि त्याच्यानंतर 5 वर्षानंतर त्यांनी आपला देश सोडला आणि 1947ला आपण स्वातंत्र्य मिळालं आपल्याला. बाळांनो, खूप मोठी गोष्ट आहे सगळ्यांनी एकजुटीने येऊन या इंग्रजांविरुद्ध लढा देणं आणि त्या काळामध्ये इंग्रजांविरुद्ध बोलणं ही सुद्धा मोठी गोष्ट होते. आणि इंग्रजांनी छोडो भारत म्हणणं ही खूप मोठी गोष्ट होती. बाळांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. बाळांनो, स्वामी विवेकानंदाचे एक वाक्य आहे, खूप महत्वाचं वाक्य, देश ने हमारे लिए क्या किया, इसके बजाय हमने देश के लिए क्या किया, ये सोचना कभी भी तारीफ के काबिल है. देशाने आपल्यासाठी काय केलं यापेक्षा आपण देशासाठी काय करतोय ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. देशाने आपल्यासाठी, आपण म्हणतो आम्हाला काय केलं देशाने, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बाळांनो, तुम्ही या शाळेमध्ये बसलाय ते पण देशामुळे, शिक्षण घेताय ते पण देशामुळे, तुमच्या घरी चांगल्या सुविधा मिळतायत ते सुद्धा देशामुळे, चांगलं आरोग्य मिळतंय ते सुद्धा आपल्या देशामुळे. आपल्या देशामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त मुक्तपणे स्वतंत्र करताय म्हणजे विहार करताय. आपल्या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याला जेवढी किंमत आहे तेवढी इतर देशामध्ये नाहीये. बाळांनो, आपल्या देशाची घटना तयार झाली ना, 70 देशांच्या घटनेचा अभ्यास केला गेला आणि 70 देशांच्या घटनेमध्ये जेवढं नागरिकांना स्वातंत्र्य ना तेवढ्या सगळ्यात जास्त स्वातंत्र्य भारतीय लोकांना आहे. भारतीय लोकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य बाळांनो, या बाबतीमध्ये या सगळ्यांना आज आपण क्रांती दिनानिमित्त या सगळ्यांचं आपण आठवण काढायची आहे की भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी यांनी स्वतःचे प्राण, स्वतःचा परिवार याच्यावरती तुळशीपत्र ठेवलं होतं बाळांनो, लक्षात घ्या. त्यामुळं आपण फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला भारत माता की जय, राष्ट्रभक्ती त्या दिवशी आपली जागी होते. परंतु ही राष्ट्रभक्ती फक्त 2 दिवसीय नसावी, तर पूर्ण वर्ष, पूर्ण आयुष्य ही आपली राष्ट्रभक्ती असावी बाळांनो. त्यामुळं या देशाचे जे थोर महात्मा किंवा थोर नेते जे आहेत त्यांचं नेहमी आपण स्मरण केलं पाहिजे आणि त्या स्मरणाचा हा दिवस आहे म्हणजे क्रांती दिन. बाळांनो, या क्रांती दिनानिमित्त आपल्या विद्यालयामध्ये आपण सगळे कार्यक्रम साजरे करतोय, पण सगळ्यात मोठी क्रांती या देशामध्ये शिक्षणामुळे झाली. लक्षात घ्या बाळांनो. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत असं म्हणतो आपण, परंतु ही बंधुभावाची, ही समतेची जी भावना आहे ती कमी व्हायला लागली. का कमी व्हायला लागली? प्रत्येक जण धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये विभागला गेला. सर्वजण एक आहोत ही भावना फक्त बोलण्यापुरती राहिली बाळांनो. कारण की पूर्वी हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या, प्रत्येकाचं एकच नारा असायचा, देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. हा त्यांनी सगळ्यांनी मिळून देश स्वतंत्र केला, परंतु या स्वातंत्र्य देशामध्ये आपण म्हणून नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे ते आपण नेहमी केलं पाहिजे.
माझे नाव आहे दर्शन उमेश कुंभार. मी इयत्ता 9वी ब मध्ये शिकत आहे. मी 9 ऑगस्ट क्रांती दिनाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. क्रांतीवीरांना करूया शतशत प्रणाम. क्रांतीवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्यांना आठवण्याचा व अभिवादन करण्याचा दिवस 9 ऑगस्ट अर्थात क्रांती दिन होय. 8 ऑगस्ट 1942 साली मुंबईतल्या गवालिया टँक मैदानावर झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात महात्मा गांधीजींनी ब्रिटिश सरकारला चले जाओ चा इशारा केला आणि लढेंगे या मरेंगे ही घोषणा दिली. सारा देश पेटून उठला. त्याच रात्री गांधीजींसह अनेक नेत्यांना अटक झाली. लाखो तरुण त्यात सहभाग घेऊ लागले. संपूर्ण देश तुरुंग बनला. आंदोलकांनी अनेक आंदोलने केली.
उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारतीय सुर एक नांदतो, उंच उंच गगनात तिरंगा.
भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची. तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा. मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले, मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले. उत्थानास्तव भारत भूच्या जीवन वेचू आपुले, उत्थानास्तव भारत भूच्या जीवन वेचू आपुले. तिची कस्तुरी गंधित माती भाळावर लावतो, तिची कस्तुरी गंधित माती भाळावर लावतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो.
9 ऑगस्ट क्रांतीदिन हे आपण आपल्या विद्यालयामार्फत साजरे करत आहोत. 9 ऑगस्ट क्रांतीदिन याबद्दलची सुद्धा माहिती, बरीचशी माहिती आपल्याला बागशाने सांगितलेली आहे. आपल्या भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी असंख्य क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्यांच्या बलिदानातूनच आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. अशा सर्व या ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांचं स्मरण करून त्यांना प्रथमतः मी वंदन करतो आणि त्यांनी आपल्या देशासाठी जे काय बलिदान दिलेलं आहे त्याची जाणीव आपल्या प्रत्येकाला कायमस्वरूपी राहिली पाहिजे. आपण सुद्धा जरी आपल्याला बलिदान द्यायची आवश्यकता नसली तरी सुद्धा आपण आपल्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे ही एक भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपणही आपल्या देशासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि असं जेव्हा आपण करत राहू त्याच वेळेला आपण 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल किंवा इथे राष्ट्रीय दिन असतात किंवा क्रांती दिन असतील, असे आपण सण जे साजरे करतोय किंवा ते साजरे करणं सार्थक ठरेल. पुन्हा एकदा मी सर्व या क्रांतिकारकांना अगदी मनस्वी वंदन करतो. सर्वांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक कौतुक करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जो क्रांती दिन आणि नागपंचमी आज 9 ऑगस्टला आलेला आहे. तुम्ही सर्वांनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. काही विद्यार्थ्यांनी सरांनी कौतुक केलंच की या नागाच्या प्रतिमा बनवलेल्या आहेत. खूप छान इयत्ता 5वी 6वीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहभाग नसेल घेतला तरी शर्यत अजून संपलेली नाहीये बाळांनो.
पुढची शर्यत येईल, पुढचा कार्यक्रम येईल, त्यावेळेला तुम्ही सहभाग नक्की घेचाल. तर सरांच्या परवानगीने मी हा कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो. धन्यवाद.